आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. यंदा वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे याबाबत लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. याबाबत आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे केल्याने सुख समृद्धी लाभते असे मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाच्या शेवटची असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होईल आणि 31 डिसेंबरच्या दिवशी दुसऱ्या दिवशी पहाटे 3:55 असेल. उदया तिथीनुसार 30 डिसेंबर रोजी अमावस्या साजरी केली जाणार आहे. 30 डिसेंबर सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी श्री भगवान हरी बरोबरच महादेवाची पूजा करण्याचा संयोग सुद्धा आपल्याकडे असतो. पितृदोष होत असल्यास मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पूजा करावी. त्यानंतर त्यांचे प्रतीक म्हणून किंवा आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ उबदार कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरिबांना दान करावे. मान्यतेनुसार या वस्तूंचे दान केल्याने पितृदोषाची समस्या दूर होते आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि त्यामुळे विपरीत परिणाम होऊ शकतात. कोणत्याही व्यक्तीने स्मशानाजवळून जाऊ नये किंवा तेथे जाणे आपल्याला टाळायचे असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, मासे इत्यादींचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवशी घरात शांतता राखावी. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात पडू नये. त्याचबरोबर या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करणे टाळावे. तसेच कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा नवीन काम सुरू करू नका. सोमवती अमावस्या ही पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि दान केले जाते. या दिवशी राग आणि अहंकार करणे टाळा. स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तीचे नुकसान करू नका, कारण त्याचे वाईट जे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान नक्कीच करा, त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी करू शकतो आणि दिवा लावण्याचे सुद्धा या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढते. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि त्याचबरोबर देवी पार्वतीची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास आणि दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते.
अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची अपेक्षा करतात, असे आपल्या ज्योतिषशास्त्रात आपल्याला सांगितले जाते. सोमवती अमावस्येला जर आपण हे सर्व केलं तर आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहेत तर ते दूर होतात. तसेच तुम्ही या दिवशी तुमच्या पूर्वजांची चित्रे जर तुमच्या घरामध्ये लावलेली असतील तर अशा ठिकाणी तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. अमावस्या जो दिवस आहे तर तो संपूर्णपणे आपल्या पूर्वजांसाठी आपण समर्पित केलेला असतो. या दिवशी आपल्या पूर्वजांची जितकी होईल तितकी सेवा आपल्याला करायची असते. याने आपल्या जीवनातील सर्व त्रास आणि सर्व दुःख दूर होत असतात. त्याचबरोबर 30 डिसेंबरला वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या असणार आहे. त्यामुळे सर्वांनाच हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्या. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं. जी काही आपल्या मनामध्ये इच्छा असेल, खूप कठीणातील कठीण इच्छा आहे पण ती इच्छा आपली पूर्णच होत नाही आहे, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला अमावस्याच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घरामध्ये आपल्याला नकारात्मकता जाणवत असते, घरामध्ये इडापिडा जाणवत असते आणि ज्यावेळेस ह्या अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल तर हे आपल्याला प्रामुख्याने दोष जाणवत असतात. ज्यावेळेस अमावस्या जवळ येते त्यावेळेस तुमच्या असं लक्षात येत असेल की आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या कारणांवरनं भांडण होत असेल, वादविवाद होत असेल किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो, आपल्याला कोणत्याच कामामध्ये मन लागत नाही, प्रत्येक वेळेस आपल्याला झोप येते असते घरामध्ये. तर अशा ह्या ज्या काही समस्या असतात, घरामध्ये चिडचिड होते, मुलं हट्टीपणा करतात, तर ह्या ज्या समस्या आहेत तर त्या का येत असतात? तर कारण आपल्या घरामध्ये पितृदोष असू शकतो किंवा घराला नजर लागलेली असू शकते किंवा अनेक काही दोष असू शकतात, ग्रहदोष असू शकतो. जे हे काही दोष आहेत तर ते संपवावेत यासाठी अमावस्येच्या दिवशी दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय हा केला जातो. दही भाताचा हा उपाय केल्यामुळे आपल्या 3 पिढ्यांचा जो काही पितृदोष आहे तर ते संपून जाईल, घरातील इडापिडा नकारात्मकता संपेल आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर अमावस्या तिथीच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांसाठी दही भाताचे उपाय करत असतो, पण हाच दही भात आपण जर आपल्या घरामध्ये वापरला जेणेकरून आपल्या घरातील जे काही त्रास आहे तर ते संपवावेत यासाठी जर वापरला तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होतील. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात म्हणजे त्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही, फक्त साधा भात आपल्याला शिजवायचा आहे. आता जर तुम्ही म्हणाल की ऑलरेडी आमच्याकडे भात आहे तर तो आम्ही वापरला तर चालेल का, तर अजिबात नाही. आपल्याला हा भात जो आहे तर तो फक्त सध्या आपण जो शिजवलेला आहे तर तोच भात वापरायचा आहे. इथे आपल्याला शिळा भात वापरता येणार नाही आणि हा भात इतकाच शिजवायचा की तो फक्त तुम्ही उतार्यासाठी वापराल, नंतर परत तो तुम्हाला घरामध्ये वापरता येणार नाही. आता भात शिजवून झाला की तो थोडासा थंड करून घ्यायचा, एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही तो काढून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे. दही आणि भात हा आवर्जून पाहिजेच. तुम्ही म्हणाल की आमच्याकडे दही नाही आहे तर मग आम्ही काय करावं, तर मग तुम्ही एक काम करू शकता, दूध घ्या, दुधामध्ये थोडंसं लिंबू पिळा आणि एक 5 ते 10 मिनटं ठेवा, जेणेकरून त्याचं दही तयार होईल आणि नंतर ते थोडंसं दही तुम्ही त्या भातावरती टाकू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही देखील करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही कधीही करा, तुम्ही दिवसभरात करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही, याची काळजी घ्या. त्यानंतर काय करायचं आहे तर आता आपल्याला हा जो दही भात आहे तर तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा शेवटच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि हा दही भात जो आहे तर तो थोडा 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 तुम्हाला प्रत्येक रूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, बाल्कनीमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तो थोडासा थोडासा टाकायचा आहे. म्हणजे काय तर हा दही भात जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडायचा आहे. नंतर मग हा दही भात रात्रभर असाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर म्हणजेच मंगळवारी तुम्हाला तो दही भात आहे तर तो झाडून घ्यायचा आहे आणि आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. रात्रभर जी घरामध्ये आपल्या निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या दही भातामध्ये समाविष्ट होते आणि आपल्या घरातील सर्व त्रास, दोष, दुःख, अडचणी संपून जात असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.